दाते सर हा निर्मळ मनाचा माणूस आहे आणि त्यांनी वयाच्या 40 वर्ष दुसऱ्यांची सेवा केली, पण यावेळेस त्यांना महायुतीकडून तिकीट घेतल्यामुळे त्यांना निवडणुकीची इच्छा आहे. पूर्ण पूर्ण 100% निवडून येते अशी खात्री.
तुमच्याबद्दल सांगा, तुम्ही काय करता?
मी शेती करतो.
आणि दाते सरांशी कसं आहे तुमचं नातं?
नातं काही नाही, पाहिजे एक महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही पक्ष संघटनेचं कार्य करतो, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर आहे.
महायुतीबद्दल काय वाटतं, त्यांचं कसं म्हणजे काय काय
महायुतीचं एकदम चांगलं कार्य आहे.
कसं काय?
कसं काय, त्यांनी वीज मोफत केली आणि महिलांना 1,500 रुपये महिने मंथली मिळावं लागले, त्यामुळे सगळ्यात मोठं शेतकऱ्यांना 3 लाखापर्यंत कर्ज मोफत दिलेले आहे.
आता महाविकास आघाडी असं म्हणते की आम्ही 3000 रुपये देणार आहे, महालक्ष्मी योजना करणार आहे आम्ही.
आपण त्यांनी मानतात येते तेव्हा ना, ती येणारच नाही तर देणार कुठून? आता दुसऱ्यावर आरोप करतात का यांनी कर्ज महाराष्ट्र डुबला, मग हे कुठून देणार? निकडे हे फुल झापा देतात हे फक्त हे.
धन्यवाद. वाटतं या विधानसभा निवडणुकीत काय होईल?
विधानसभा 2024 ह्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे काशीनाथ दाते सर हे निवडणूक लढवत आहे. अजितदादांनी त्यांना तिकीट दिलं आणि ह्या मतदारसंघात सध्या परिवर्तनाची लाट आहे. सर्वसामान्य माणसाने ह्यावेळेस परिवर्तन करायचं ठरवलं आहे आणि जे सरकार देशात आहे तेच सरकार महाराष्ट्रात पाहिजे, म्हणजे विकासाला चालना मिळते.
आता मग या मतदारसंघाबद्दल सांगा, बाकीचे उमेदवार आणि या उमेदवार आपले दाते सर यांच्यात कसा फरक आहे?
दाते सर एकदम सर्वसामान्य माणूस आहे, संयमी माणूस आहे आणि त्यांच्याकडे कोणताही माणूस गेल्यानंतर त्याची समस्या सुटल्याशिवाय मागं येत नाही आणि सर्वांना हवा हवा असा उमेदवार आहे. 40 वर्षाची तपश्चर्या त्यांनी राजकारणात केली, 40 वर्षे लोकांची सेवा केली, तेव्हा एक कुठेतरी त्याची पक्षाने दखल घेतली आणि आज त्यांना एक उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे आणि एक परिवर्तनाची लाट आता सध्या या मतदारसंघात चालू आहे आणि निश्चितपणे आम्हाला खात्री की दाते सर विक्रमी मताने निवडून येतील.
धन्यवाद. या विधानसभा निवडणुकीत लोकसभा निवडणुकीप्रमाणे परिवर्तन होईल असं वाटतं का?
परिवर्तन झालंच पाहिजे.
का बरं?
कारण काय झालेलं आहे, लोकांच्या मनामध्ये वेगळे विचार गेलेले
बर.
आणि घराणेशाही घराणेशाही घराणेशाही, तर परत पारनेर तालुक्यामध्ये बी एकाच घरामध्ये दोन दोन पदं म्हणल्याच्या नंतर लोकांनी कामं कसे हे करायचे?
बर, मग काय वाटतं तुम्हाला? पण घराणेशाहीच्या मुद्द्यावरच मागची खासदारकीची निवडणूक झाली होती, त्यावेळेला मग घराणेशाही.
आता हा घराणेशाहीच्याच मुद्द्यावरती मागची लोकसभेची निवडणूक झालेली होती. आता पण घराणेशाहीच्याच याच्यावरती त्यांनी हे केलेलं आहे, उमेदवारी केलेली आहे. परंतु सामान्य जनता ही विकासाच्या मागच आहे. आता महायुतीच्या सरकारने लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांना वीज बिल माफ, परत पेन्शन, PM किसान असे बरेचसे मुद्दे दिलेले आहेत. त्याच्यामुळं जनतेचा आता कौल शक्यतो महायुतीकडेच आहे.
म्हणजे कोण?
काशीनाथ दाते सर आहेत. आता त्यांचे वय झालेलं, शेवटचीच निवडणूक आहे आणि जनता शक्यतो त्यांच्याच पाठीमागं राहील.
निवडणुकीमध्ये सगळ्याच अडचणी झालेल्या आहेत त्या सध्याला.
ही निवडणूक चांगली घासून आहे. आता आमच्या तालुक्यामध्ये असं झालं आहे, लंके साहेब स्वतः खासदार आहेत आणि त्यांनी उमेदवारी त्यांच्या मिसेसला नव्हती द्यायला पाहिजे, उमेदवारी बदलून द्यायला पाहिजे होती. उमेदवारी त्यांच्याच मिसेसला घरात दिल्यामुळे लोक नाराज आहेत आणि लोक काशीनाथ दाते आणि घड्याळ चालवतील पारनेर तालुक्यात.
हे काशीनाथ दाते सरांचं काय बद्दल, त्यांच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
असा काशीनाथ दाते एक चांगले व्यक्तिमत्व आहे, चांगला माणूस आहे, हुशार माणूस आहे आणि कामाचा अभ्यासू माणूस आहे.
बरं, गेल्या 40 वर्षापासून ते राजकारणामध्ये आहेत या आणि त्यांना संधी नाही मिळेल असं मला वाटतंय का?
गेल्या 40 वर्षापासून ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आता त्यांना शेवटी शेवटी संधी भेटली, त्यांचं आज शेवटचं हे ते 100% आमदार होतील असे.
बरं, तुमच्या दैठणे गुंजाळ गावामधनं कसा रिस्पॉन्स मिळेल त्यांना?
आमच्या दैठणे गुंजाळ गावामधून 1000 प्लस असतील दाते सर, म्हणजे घड्याळ 1000 ते 1100 मतदान असेल.
त्यांच्या जिल्हा परिषदच्या सभापती पदाच्या काळात दैठणे गुंजाळमध्ये त्यांनी काही कामं केली का?
हो, दैठणे गुंजाळमध्ये कामं केले ना.
कोणते कोणते कामं केली?
आमच्या आरोग्य विभागाचं काम केलं, त्यानंतर खंडेश्वर मंदिरामध्ये काम केलं, वडगावमध्ये रस्ता तो दिला. दैठणे गुंजाळमध्ये आमचे माजी आमदार वसंतराव झावरे पाटलांना लोक मानणारे आहेत आणि त्यांचेच हे कार्यकर्ते आहेत काशीनाथजी माधू दाते आणि त्यांचं काम खूप चांगलं आहे. त्यामुळे त्यांना 1000-1100 मतदान होईल 1600पैकी, असा एक माझा अंदाज आहे.
हो. निवडणुकीमध्ये
या निवडणुकीमध्ये ना खऱ्या सर्वसामान्य जनता ही विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार आहे आणि जे महायुतीच्या सरकारने जे योजना दिल्यात या पूर्ण तळागाळापर्यंत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्यात. त्यांचं शेतकऱ्यांचं पूर्ण लाईट बिल माफ केलं आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणीसारखी अशी उत्तम योजना या महाराष्ट्रात अतिशय उत्तमरित्या चालू आहे. त्यामुळं सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक पारनेर तालुक्यातली हाती घेतलेली. हुकुमशाही या पद्धतीने या तालुक्यात घराणेशाही म्हणून समोरचा माणूस खासदार असूनसुद्धा त्यांनी पत्नीचा आग्रह धरत निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. ते सर्वसामान्य जनतेला अतिशय
चुकीचं वाटतं.
सलीचा आणि चुकीच्या पद्धतीने वाटतो. त्यामुळे लोकांनी सन्माननीय काशीनाथ दाते सरांचा एक जाणीवपूर्वक त्यांना एक शेवटची संधी म्हणून आमदार आणि अजितदादाचे हात बळकट करण्याचा प्रयत्न.
काय वाटतं या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणते प्रश्न आहेत, कोणत्या समस्या आहेत?
या विधानसभा निवडणुकीमध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी या भागाला आमदार निलेश लंके म्हणून होते, आत्ता पण ते खासदार झालेले आहेत. त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये भरपूर अशी कामं झालेली आहेत. रस्त्याचं काम असो, पाण्याचा प्रश्न असो, अशी विविध प्रकारची समस्या विद्यार्थ्यांसाठी आपले काय वाचनालय असो, अशा प्रकारच्या बऱ्याचशा गोष्टींचे कामं या मतदारसंघामध्ये निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. आता सध्या तरुणांसमोर रोजगाराचा आणि महागाईचा प्रश्न आहे.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये घराणेशाहीचा मुद्दा समोर आला होता आणि घराणेशाहीच्या मुद्द्यावरूनच निलेश लंकेंनी सुजय विखेंचा पराभव केला. आता परत नव्यानं तुमच्या भागामध्ये जर आमदारकीची जागा खाली झालेली आहे आणि मग परत त्याच घराण्यातल्या माणसाला व्यक्तीला
नाही नाही साहेब, हे काय होतं, घराणेशाहीचा मुद्दा आहे ना, हा जनतेच्या हातातला पूर्णपणे प्रश्न असतो. जो विकास करतो, जो जनतेला भावतो, जनतेच्या मनात असतो, तो उमेदवार जनता निवडून देते. घराणेशाही आता मला सांगा, राज्य पातळीवरती घराणेशाही नाही का? अजितदादा स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पत्नी खासदार आहेत, त्यांना मुलाला पण कुठेतरी सेट करायचंय. म्हणजे असं काही नाही, एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचा मुलगा खासदार आहे. त्याच्यामुळे जनतेला जे भावतं जनता त्याच्यावरती न्याय करते आणि निश्चितच या ठिकाणी घराणेशाहीचा मुद्दा डावलून राणीताई लंकेला जनता विजयी करीत.
ही लढत कशी वाटते एकूण? इतरही उमेदवार उभे आहेत, काही अपक्ष आहेत का, अजित पवार गटाचे काशीनाथ दाते उभे आहेत, संदेश कारले आहेत, आवटी आहेत, लढत कशी वाटते?
नाही नाही, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती एकतर्फी होणार आहे आणि राणीताई निलेश लंके हा विजय होणार आहे.
तसं बायफर्केट करून सांगा, आवटी पण नगराध्यक्ष होते, नंतर काशीनाथ दातेने पण जिल्हा परिषदचे सदस्य होते, हे होते.
नाही सर, काय होतं, काशीनाथ दाते सरांचा मुद्दा असा आहे, काशीनाथ दातेंचा ते गटापुरते त्यांनी जिल्हा परिषदच्या माध्यमातून कामं केली, जिल्हा परिषदच्या माध्यमातून तिथपर्यंत ते मर्यादित राहिले. आज पण तुम्ही दुसऱ्या ठिकाणी कुठं बाईट घ्या तर काशीनाथ दातेंना मतदारसंघामध्ये बरेचसे लोक त्यांना अपरिचित आहेत, का लोक पण त्यांना ओळखत नाहीत. आणि महाविकास आघाडीचा जो पंचसूत्री वचननामा आलेला आहे त्या मुद्द्यावरती लोक महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजय करतील.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीत?
काय आहे, ह्या निवडणुकीचं कसं झालेलं आहे माहिती आहे का, जसं घराणेशाही, त्या घराणेशाहीच्या दृष्टीने ही निवडणूक चालू झालेली आहे. तरी आपण पूर्वी पण लोकसभेला पण तेच म्हणत होतो, घराणेशाही नको आहे, घराणेशाही नको आहे. त्या विरोधात सर्वांनी त्यावेळेस मदत केली आहे, सगळं व्यवस्थित केलं आहे. तरी आता ह्यावेळेस पण असं वाटतंय जनतेला की घराणेशाही खरंच नको आहे. मग आता नाही घराणेशाही नको आहे त्या दृष्टीने लोक विचार करतील का घराणेशाही का नको आहे, का म्हणजे काय कारण आहेत त्याला, त्या दृष्टीने चालू आहे सगळं.
मग पारनेरमध्ये काय होईल असं वाटतं तुम्हाला? पारनेरमध्ये कोणता उमेदवार सक्षम
पारनेरमध्ये नक्की सत्याचा विजय होईल.
म्हणजे कोण आहे?
मग आता ते कसं सांगायचं ना, नक्की कोण होईल, कारण तुम्ही आमच्या जास्त फिरतात, तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला नाही माहिती ना.
बर बर, पण मग घराणेशाहीच्या उमेदवाराला जर पाडायचं असं ठरलं तर मग कोणता लाईनमध्ये कोणते उमेदवार आहेत?
नाही, जो गावागावात फिरेल, विकास करेल आणि आपल्या तालुक्याला मोठ्यांची गरज नाही, छोट्यांची गरज आहे, सर्वसामान्यामध्ये फिरणाऱ्यांची गरज आहे. त्यामुळे एक सर्वसामान्यातला सर्वसामान्य आमदार होणं गरजेचं आहे.
ओके.
बसलेलो एकत्र.
बर, काय आठवण त्यांच्याबद्दल?
हं?
काय आठवण, कधी कधी भेटलं?
माणूस माणसातला चांगलाच आहे तसं ना.
बर.
हं? पण आता ते पक्ष बदली केल्यामुळं मग काय आता ते त्यांना वाटण तिकडं पळत्यात जात्यात हे होत्यात, मग सर्वसाधारण माणसं नाही तसं करू शकत सगळं.
बरोबर.
हं?
आणखी निवडून येणार 100%.
का बरं, का बरं?
जनतेला गरज आहे त्यांची. शरद पवारच्या हातात सत्ता आली पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे. महाराष्ट्राच्या हितासाठी शरद पवारच्या हातात सत्ता येणं ही काळाची गरज आहे.
आणि दाते सर?
बाकी काहीच मत नाही, फायनल मत आहे शरद पवारची महाराष्ट्रात सत्ता पाहिजे.
बर,
अख्खे शरद पवारचे उमेदवार आणि त्यांच्या युतीची निवडून यायला पाहिजे.
बरोबर. कौन आने वाला, कौन आना चाहिए?
सत्ता अभी शरद पवार की जाएंगे.
क्यों?
इसको कटाले गए लोग, याला कटाळले, या सरकारला कटाळले.
हा, बर बर. मग तिकडे तर मोदींनी येऊन इकडे आधी योगी आदित्यनाथांनी घोषणा केली, बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो.
ते तिकडे झालं पण इकडं नाही. बटेंगे तर कटेंगे नाही.
हा,
मोदी साहेबांनी म्हणले एक आणि केले एक.
बर.
त्याला आता आता नाही, त्यांना इथे चान्सच नाही मोदीला. हे जे बाकीचे म्हणले ना, यांना चान्सच नाही आता.
हा, बर
लोक काटाळले यांना, या सरकारला लोक काटाळले.
बर.
आता हे येत नाही. मग यांनी योजना केल्या, हे केल्या, पण नाही त्यांना लोक जमाने काही नाही होणार, हेच येणार आता.
बरोबर
की कोणाबद्दलच काय आम्हाला म्हणजे देणं नाही घेणं नाही, काहीच नाही. फक्त आमच्या मनाला जे वाटेल ना ते आम्ही करू.
बरोबर आहे. पण मग आता मागच्या लोकसभा इलेक्शनमध्ये तुम्ही तर परिवर्तन घडवून आणलं पारनेरकरांनी, कसं काय?
हा आणलं ना, त्यावेळेस आम्हाला गरज होती, ते घडवलं.
काय गरज? बर, काय गरज होती?
दिलं तर त्यांना एकदा, यांना एकदा देऊन पाहू, असं झालं. बाकी काय नाही.
बर, आता आता काय, आता मुद्दे कोण विधानसभेत मुद्दे कोणते आहेत आता पण महत्वाचे?
पाहू आता पाहू. हा,
विधानसभेत महत्वाचे मुद्दे कोणते आहेत?
अहो, कोणत्याची कड लावली कोणी?
हा हा,
आता जेवढे आरडा त्यात बांबला तेवढे कड लावतात का कोणी परत?
तेच सांगतो ना, काय सांगा ना मग. नाही लावत ना.
काही नाही सांगायचे नाही काही, पण काहीच करू शकत नाही.
<laughs> हा,
गेले 5 वर्ष परत तोंड दाखवत नाहीत.
बर. पण मग लोकसभेला निवडून दिलं परत तुम्ही, दिल्लीला पाठवलं.
ठराविक ठराविक कोणाला लोकसभेला नाही, लोकसभेला निवडून दिलं मग तालुक्याच्या नावाखाली निवडून.
बर बर, बरोबर.
तालुक्यातला माणूस हे पहिल्यांदा बुवा खासदार होतोय ना, हे असे निवडून दिले.
बर, मग आता तुमची सेवा करण्यासाठी घरातला एक माणूस दिला ना त्यांनी परत विधानसभेला तुमची सेवा करण्यासाठी एक माणूस दिला ना घरातला परत.
हा नाही नाही दिलं ना, पण आता तेही दिलं. आता हे 12ची 12 सेवेसाठीच आहेत ना उभी,
हो ना,
हे कासाठी आहेत बाकीचे?
आहेत ना, सेवेसाठी आहेत, बरोबर.
मग
अहो कोणाला दुखावता येत नाही असं होतं.
मग हा, काशीनाथ दाते सरांबद्दल काय वाटतं?
नाही नाही, ते आज आपण काय म्हणू शकतो.
समदे माणसं इतके चांगले आहेत ना
हा,
बरं बरं का, सगळीच आहे ते सगळे चांगले
की कोणता सोडून द्यायला दोघं नाहीये. काय करायचं त्याला?
बर.
आहेत. कोणाला तरी एकाला 100% देणार, जास्त काही फुले मारणार नाही, मत बाधही होऊ देणार नाही आम्ही, पण एकाला देणार कोणाला काय.